आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक आणि काही महत्त्वाचे खुलासे करणारी बातमी. वरळी कार अपघातात महत्त्वाचे खुलासे समोर येत आहेत. वरळीत झालेला अपघात इतका भीषण होता की hit and run प्रकरणात mihir Shah यानं 1.5 किलोमीटर अंतरापर्यंत कावेरी नाखवा यांना फरफटत नेला. पुढे कार थांबवून बोनेटमध्ये अडकलेल्या कावेरी यांना बाजूला काढलं. त्यांना मदत करण्याऐवजी जागा बदलून चालकाच्या हाती कार दिली आणि पुढे चालकानं सुद्धा कावेरी नाखवा यांच्या अंगावरनच भरधाव गाडी नेतली आणि पळ काढला. ही माहिती सीसीटीव्हीच्या माध्यमातून समोर आली आहे. इतकंच नाही तर अपघातानंतर राजेश यांनी मुलाला पळून जाण्याची सूचना दिली आहे आणि ड्रायव्हरला अपघाताची जबाबदारी स्वीकारण्याची दमदाटी केल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये पुन्हा एकदा पुण्यामध्ये जे घडलं होतं तसाच प्रकार हा इथे पाहायला मिळतोय. अधिक माहिती घेऊयात, अभिषेक मुठाळ आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अभिषेक, वडिलांना या पोराला पळून जाण्याचा सल्ला दिल्याचं कळतंय आणि दमदाटी झालेली आहे ड्रायव्हरला असंही कळतंय. काय अधिक माहिती पोलिसांकरवी येते?
नक्कीच हे सगळं धक्कादायकच आहे. एकूणच हा जो अपघात घडला त्यानंतर तब्बल 1.5 किलोमीटर कावेरी नाखवा यांना जे आहे ते फरफटत नेलेलं आहे. याचसोबत दुसरी धक्कादायक म्हणजे गोष्ट म्हणजे गाडी थांबवण्यात आली. गाडी थांबवल्यानंतर जे कावेरी नाखवा गाडीमध्ये अडकलेला होता त्यांना बाजूला काढण्यात आलं आणि बाजूला काढल्यानंतर पुन्हा गाडी त्यांच्या अंगावरनं घालण्यात आली असं देखील या CCTVमधनं कळतं आहे. एकूणच पोलीस सूत्रांकडनं ही संपूर्ण माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. यामध्ये प्रामुख्यानं पाहायचं तर चालकाला गाडीचा ताबा देण्यात आला आणि गाडीचा ताबा चालकाला देण्यात आल्यानंतर पुन्हा एकदा कावेरी नाखवा यांच्या अंगावरनं ती गाडी घालण्यात आलेली आहे आणि थेटपणे वांद्रे इथं जात ती गाडी जी आहे तिथं नेण्यात आली. तिथं फोन जे आहे तो त्या मिहीर यानं केलेला होता आपल्या वडिलांना. वडिलांना फोन केल्यानंतर वडिलांनी एकूणच गाडीवर जो चिन्ह आहे किंवा मग इतर गोष्टी आहेत त्या देखील खोडण्याचा प्रयत्न केला. एकूण राजेश शहा यांना ज्युडिशियल कस्टडी जी आहे ती देण्यात आलेली आहे. त्यांचा देखील यामध्ये सहभाग होता असं पोलिसांकडनं सांगण्यात आलेलं होतं आणि या संपूर्णमध्ये कुठेतरी आरोपीला मदत केल्याचा आरोप जो आहे तो देखील त्यांच्यावर ठेवण्यात आला आहे. मात्र एकूण यामध्ये जर का पाहायचं तर एकूण भीषण अशी परिस्थिती ही पाहायला मिळत आहे, जिथं स्वतः कुठंतरी मदत करण्याच्या ऐवजी पुन्हा एकदा गाडी जी आहे ती आरोपीकडनं या कावेरी नाखवा यांच्यावर घालण्यात आली आणि त्यामुळे कुठंतरी त्यांचा दुर्दैवी या संपूर्ण घटनेमध्ये मृत्यू झाला. एकूणच घटना पाहायचं तर ती धक्कादायक आहे आणि अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या वारंवार आपल्याला घडताना देखील दिसतात.
मात्र दुर्दैवी घटना हीच आहे की इतकं सगळं होऊनही मुलाला पळून जाण्याचा अजब सल्ला देण्यात आलेला आहे.
प्रज्ञा.
जसं पुण्यामध्ये प्रकार घडलेला आहे तसाच प्रकार तो तर अल्पवयीन मुलगा होता आणि मात्र इथे या मुलाला असा अजब सल्ला देणारे ज्यांच्यावरती कारवाई व्हावी अशी खरं तर अपेक्षा सर्व स्तरातून व्यक्त होतीये. तुर्तास धन्यवाद अभिषेक या संपूर्ण माहितीसाठी.